scorpio व रिक्षाची समोरासमोर धडक, riksha चालकाचा जागीच मृत्यू. scorpio आणि रिक्षाचा समोरासमोर झालेल्या धडकेत riksha चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की amalner धुळे मंगरुळ गावाजवळ समोरासमोर झालेल्या या दोन वाहनांच्या धडकेत riksha चालक भटू पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. अमळनेरकडून धुळेकडे scorpio क्रमांक MH 18 AJ 9588 निघाली होती. स्कॉर्पिओने रिक्षाला समोर धडक दिल्याने या धडकेत riksha चालक भटू पाटील यांचा मृत्यू झाला. ही घटना आज पहाटे 6च्या सुमारास घडली आहे. या अपघातानंतर riksha चालकाला तातडीने amalner ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. riksha चालक भटू पाटील हे आपली पत्नी, भाऊ, वडील यांच्या समवेत ताडेपुरा येथे वास्तव्यास होता. उदरनिर्वाहासाठी ते riksha चालवण्याचा व्यवसाय करत होते. त्यांच्या या अपघाती दुर्दैवी मृत्यूने amalner शहरात हळहळ व्यक्त होत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.